श्री स्वामी समर्थ चरित्र सारामृताचं पारण करण्याचे नियम काय आहे ते कसं करायचं का करायचं त्यानंतर त्याची पद्धत कशी आहे त्याची फलश्रुती आपल्याला काय मिळते यासोबतच जे लहान मुलं असतात म्हणजे स्कूलचे म्हणा किंवा कॉलेजचे त्या मुलांनी पण हे पारायण केलं तर चालतं का तर श स्वामी समर्थ चरित्र सारामृताचे पारायणाचे काय काय नियम आहे तर आणि कसं करायचं काय करायचं ही संपूर्ण माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे बघा भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे आणि अशक्यही शक्य करतील स्वामी हे वाक्य ऐकले की आपल्याला स्वामी डोळ्यासमोर येत असतं आणि बरेचसे लोक स्वामींच्या चरणी ली, लीन होऊन अगदी म्हणजे स्वामींना आहे ना त्यांनी सर्वस्व मांडलेलं असतं तर म्हणून स्वामीचरित्र अमृताचं ज्यांनी पाठ केलेलं आहे त्या ताईंना दादांना सगळ्यांना त्याचा अनुभव शंभर टक्के आलेला असेल आणि तुमचे अनुभव काय असतील ते पण तुम्ही व्हिडिओच्या कमेंटमध्ये नक्की शेअर करा कारण जेव्हा तुम्ही तुमचे अनुभव सांगता तर तुमचे अनुभव ऐकल्यावर बरेचसे लोक जे आहे तर ते पारायण करतात आणि जेव्हा तुमच्या सांगण्यावरून कोणी पारायण वगैरे केलं तर त्याचं कुठे ना कुठे फळ जे आहे ते तुम्हालासुद्धा मिळतं तर तुम्हाला जर श्री स्वामी समर्थ चरित्र सारामृतात पारायण करण्याची इच्छा असेल तर त्याची पहिले आपल्याला योग्य पद्धत काय आहे काय नियम पाळले गेले पाहिजे हे आपल्याला जाणून घेणं तितकंच महत्त्वाचं आहे कारण बघा कुठलीही गोष्ट तुम्ही करा ती नियमांनी केली तर त्याचं फळ मिळतं आपण काय करतो उगाच करायचं म्हणून कसं तरी करतो आणि मग फळ मिळालं नाही का मग आपण देवाला दोष देतो मी एवढं केलं तेवढं केलं तरी मला काही नाही मिळालं माझी इच्छा पूर्ण नाही झाली तर असं नाही आहे तुम्ही कुठलीही गोष्ट मनापासून करा मनापासून आणि निय नियमांनी जर केली तर शंभर टक्के तुम्हाला त्याच्यामध्ये यश मिळतं बरेचसे स्वामी भक्त बघा दररोज स्वामींशी संवाद साधतात मी याबद्दल सुद्धा व्हिडिओ शेअर केलेला आहे आणि मी पण माझं तुम्हाला सांगितलं आहे की जे काही आपल्या आयुष्यामध्ये चांगलं होतं ते स्वामींना सांगा जे काही वाईट होतं ते स्वामींना सांगा रोज तुम्ही सकाळी ठीक आहे आंघोळीनंतर तर सगळेच देवाचं दर्शन घेतात लहान मुलांनासुद्धा ती सवय लावा माझी मुलगीसुद्धा दररोज स्कूलला जाताना देवाचं दर्शन घेते स्वामींना मुजरा करते पण यासोबतच दररोज रात्रीसुद्धा झोपण्याच्या आधी स्वामींसमोर दोन मिनटं बसायचं आहे भले तुम्हाला दिवसभरामध्ये कसली वेळ मिळत नाही देवासमोर बसायचं आहे स्वामींना तुम्ही सगळं सांगा की स्वामी आजचा दिवस माझा खूप छान होता थोडंफार काहीतरी स्वामींशी तुम्ही संवाद साधायला सुरुवात केली तर स्वामी बरोबर तुमच्याशी बोला बोलायला लागतात स्वामी आपल्याला वेळोवेळी मग उत्तर देतात आपल्याला ते मार्ग दाख दाखवतात आपण काय करतो फक्त दुःख आलं का तेव्हाच देवासमोर बसतो आणि देवासमोर मागतो सगळं काही पण असं नाही आहे चांगल्या गोष्टीसुद्धा आपण आपल्या देवासोबत सांगितल्या पाहिजे त्यांच्याशी संवाद साधला साधला पाहिजे यामुळे ना आपल्याला एक आत्मविश्वास पण येतो आणि कधीही आपण डगमगून जात नाही कारण आपल्याला माहिती की कोणीही आपल्यासोबत नसलं तरी माझे स्वामी माझ्यासोबत आहे माझा देव माझ्यासोबत आहे तर आता बघा हे श्री स्वामी चरित्र सारामृत हे पारायण तुम्हाला कसं करायचं हे मी सांगते सगळ्यात पहिले म्हणजे बघा हे पारायण करत असताना आपल्याला मनापासून इच्छा पाहिजे उगाच कोणीतरी बळजबरी सांगितलं म्हणून करू नका स तुमची मनापासून इच्छा असेल तर तेव्हापासून तुम्ही हे पारायण जे आहे ते तुम्ही करायला लागा आणि यासाठी बघा दिवस पहिली गोष्ट म्हणजे मनामध्ये मा इच्छा निर्माण होणं हेच एक मोठी गोष्ट आहे आणि हे पारण जे आहे हे तुम्ही कुठल्याही दिवशी सुरुवात करू शकतात स्वामी चरित्र सारामृताचं एक तीन पाच सात अकरा एक्कावन्न असे पारण केले जाते तर तुम्हाला बघा एक जरी पारायण तुम्ही केलं तरी पण चालेल नित्यसेवेमध्ये काय करतात दररोज अकरा जप त्यानंतर स्वामींचा तारक मंत्र आणि रोज तीन अध्याय म्हणजे हे एकवीस अध्याय असतात तर रोज तीन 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 असं सात्रिक एकवीस सात दिवसामध्ये म्हणजे एका आठवड्यामध्ये संपूर्ण हे स्वामी चरित्र जे आहे ते आपलं वाचून होतं हे नित्य सेवा झाली म्हणजे परत संपलं का परत पहिलेपासून परत संपलं का परत पहिलेपासून तर आता बघा स्वामी सेवेसाठी तुम्हाला जर पारण करायचं असेल तर वार पाहण्याची गरज नाहीये तुम्ही बघा सोमवार गुरुवार त्यानंतर कुठल्याही शुभ दिवशी तुम्ही करू शकता त्यानंतर दशमी एकादशी आणि द्वादशी या तीन तिथींना ती तीन दिवसाचं सुद्धा पारण केलं जातं ज्यांना एका बैठकीमध्ये बसून शकणे शक्य आहे त्यांनी एका बैठकीत बसून या संपूर्ण पोथीचं पारण करायचं आहे तुम्हाला वाटलं आज मनापासून की मला काहीतरी किंवा तुम्हाला वाटलं की मला उद्या स्वामीचरित्राचं पारण करायचं आहे तुम्ही एका दिवसात तुम्हाला वाटेल त्या दिवशी सकाळी बघा उठायचं आहे आंघोळ करायची आहे छान देवघर वगैरे स्वच्छ करा देवांची आंघोळ करा स्वामींचा फोटो असेल मूर्ती असेल स्वामींना मुजरा करा आणि पारायणाला बसा काही नाही असं सुद्धा तुम्ही अगदी साध्या पद्धतीने करू शकता त्यानंतर तुम्ही तीन सात अकरा एकवीस एक्कावन्न अशी पारायण करू शकतात म्हणजे रोज ही संपूर्ण पोथी आपल्याला वाचायची आहे याला फार तर फार एक ते सव्वा तास लागतो आणि अगदी मराठी भाषेमध्ये आहे त्यामुळे असे संस्कृत प्राकृत मोठे शब्द यामध्ये अजिबात नाही आहे आणि अगदी तुमचं एक सव्वा तासामध्ये तुमची संपूर्ण सेवा जी आहे तर ती होऊन जाते आता बघा स्वामीचरित्र सारामृत पारायण करण्याची वेळ कुठली योग्य असते तर तुम्ही शक्यतो सकाळी करा तुम्हाला सकाळी शक्य असेल समजा तुमचं ऑफिस वगैरे आहे तुम्ही रात्री जरी वाचलं तरी चालेल पण शक्यतो तुमची वेळ जी आहे ती रोजची एकच वेळ ठेवा असं नका करू की आज अगदी एक रात्री उशिरा वाचलं दुसऱ्या दिवशी अगदी सकाळी वाचलं शक्यतोय ना ती वेळ जी आहे ती तुम्ही समजा तुम्ही।, तुम्ही रोज बाराच्या आत करता तर बाराच्या आत भले नऊला करा दहाला ला करा अकराला करा पण मग तुम्हाला वेळ ती वेळ शक्यतो सारखी ठेवण्याचा प्रयत्न करा तुम्हाला जमेल त्या वेळेत करा मग असं नका करू की नाही मला वेळच सकाळी मिळत नाही मग जाऊ दे मी नाही करत मना मनामध्ये इच्छा आहे असा बिलकुल करू नका व तुमच्या वेळेमध्ये जेव्हा जमेल तेव्हा तुम्ही करू शकता सगळ्यात पहिले तुम्हाला पारायण सुरुवात करण्याच्या आधी तुम्हाला तुमची कुलदैवता त्यानंतर तुमचे कुलदैवत यांचं तुम्हाला स्मरण करायचं आहे पितरांचं स्मरण करायचं आहे स्वामींना मुजरा करून घरातल्या मोठ्या लोकांना नमस्कार करा आणि त्यानंतर मग तुम्ही पारायणाला सुरुवात करू शकता आणि फार काही नाहीये पूजा मारणी वगैरे असं काही नाही आहे तुम्ही फार तर फार देवारासमोर हा ग्रंथ रोज झाकून ठेवत जाताला हळद कुंकू अक्ष म्हणजे वाचण्याच्या आधी तो उघडायचा आहे कापडातून त्याला हळद कुंकू अक्षता अर्पण करायची आहे अगरबत्ती ओवाळायची आहे दिवा लावायचा आहे आणि मग वाचनाला सुरुवात करा पोथीला रोज एक फूल अर्पण करत जा असं अगदी सोप्या पद्धतीने तुम्ही करू शकतात फार अगदी वेगळी पूजा मांडणी करण्याची बिलकुल गरज नाही आहे ठीक आहे कधी कधी तुम्ही बघा काही लोक आचमन करूनसुद्धा म्हणजे उजव्या हातावर तुम्ही पाणी घ्यायचं आहे तुमचं नाव बोलायचं आहे कुठल्या आजपासून मी हे सुरुवात करत आहे तर देवा माझी ही ही इच्छा आहे ती पूर्ण करून घ्या आणि हे पारायण पूर्ण करण्याची ताकद मला द्या असं सोप्या पद्धतीने तुम्ही आचमन करून ते पाणी जे आहे ते तुम्हाला आपण जे संकल्प म्हणतो तसं तुम्हाला करायचं आहे आणि त्यानंतर तुमच्या पाराणाला तुम्ही सुरुवात करू शकतात फार आणि नैवेद्य वगैरे रोज असं काही नाही तुम्ही देवासमोर अगदीच साखरेचा नैवेद्य दाखवला तरीसुद्धा चालेल आणि तोच नैवेद्य तुम्ही नंतर परत खाऊ शकता ठीक आहे आता स्वामी चरित्र सारामृताचे नियम म्हणजे बघा सगळ्यात पहिले म्हणजे मनापासून करायचं आहे आपल्याला आपली मनातली इच्छा आहे म्हणून करायचं आहे उगाचच बळजबरी करू नका कारण त्या वाचनाला काही अर्थ नाही आहे त्यानंतर वाचन करताना आपलं मन एकाग्र ठेवा एक तुम्ही एक तास त्या देवाला देताय तर मग सगळं आवरून महिलांचं काय गॅसवर काही ठेवलेलं असतं किंवा कोणी पाहुणे येणारे वगैरे शक्यतो तुम्हाला माहिती आहे की दिवसभरामध्ये तुमची फ्री वेळ कुठली असते सकाळची का संध्याकाळची ही तुम्ही जाणून घ्या आणि त्या वेळेमध्ये मग तुम्ही पारण्याला बसा ठीक आहे त्यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे कोणाबद्दल वाईट विचार करून अजिबात पारण्याला बसू नका कोणाला मोठ्यांचा अपमान करून घरामध्ये कोणी मोठे व्यक्ती आहे किंवा काहीतरी भांडण तंटे वगैरे घरामध्ये चालत आहे ना एका साईडला तुम्ही पारायण करताय असं अजिबात करू नका तुम्ही बघा करताय ना स्वतःच्या स्वार्थासाठी तुम्ही करताय मग स्वतःहून कु दुसऱ्यांशी कमी बोला जेव्हा तुम्ही कमी बोलाल ना तेव्हा आपआपच भांडणं टळले जातील समोरचा बोलतोय तुम्हाला नाही पटत ते पण सोडून द्या कारण तुम्हाला पारायण करायचं आहे ठीक आहे कारण बघा या गोष्टी आपल्या हातात असतात की भांडण वाढवायचं का तिथेच थांबवायचं हे कुठे ना कुठे आपल्या हातामध्ये असतं म्हणून आपल्याला आता पारायण करायचं आहे तर हे नियम काही जे आहे ते पाळावेच लागतील त्यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे मांसाहार तुम्हाला करायचं नाही आहे बऱ्याचशा लोकांचे याबद्दल बरेचसे कमेंट येतात पण तुम्ही जर पारण करताय तीन दिवस तीन पारायण करताय सात पारण करताय अकरा पारण करताय तर अजिबात तुम्हाला या दिवसांमध्ये मांसाहार करायचा नाही आहे ताई मला घरच्यांसाठी करावं लागतं कारण घरचे ऐकत नाही अशा सुद्धा कमेंट येतात मग त्यावेळेस आपण काय करू शकतो सकाळी सकाळी लवकर उठून मस्त तुम्ही पहिले तुमची सेवा उरकून घ्या आणि मग काय त्यांना करून द्यायचं ते करून द्या दुसऱ्या दिवशी तुम्ही केसांवरून नावून मग परत सेवा करा कारण काय आपल्या मनात कुठेतरी असतं की आदल्या दिवशी मी याला हात लावला आहे चिकन मटन काय असेल त्याला मी हात लावलेला आहे अंडे वगैरे मग मी आपल्याला इच्छा नाही होत मग दुसऱ्या दिवशी तुम्ही छान केसांवरून ढावून परत सकाळी सकाळी छान सेवा करून घ्या मनामध्ये इच्छा असेल तर मग आपण ते बरोबर पूर्ण करतो कारण काय बरेचशा आणि मी घरातल्यांना पण सांगेल जर आपल्या घरातली एखादी व्यक्ती काही पारायण करते काही करते तर तिला तुम्ही सपोर्ट करा ती बिचारी आपल्यासाठी ती काही स्वतःच्या स्वतःसाठी आणि आपल्या घरासाठी करते तर त्यामुळे घरातल्यांनी पण समजून घ्या पण असतं काहींच्या घरामध्ये ते नाही समजून घेत मग अशा वेळेस आपण आहे ना उगसच भांडण वगैरे वाढण्यापेक्षा मी तुम्हाला जसं सांगितलं तर त्या त्याप्रकारे तुम्ही करू शकता ठीक आहे यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे पारायण जे आहे ते लहान मुलांनी केलं तर चालतं का तर बघा पारायणसुद्धा लहान मुलं जे आहेत ते सुद्धा करू शकतात त्यांची एकाग्रता वाढण्यासाठी स्मरणशक्ती वाढण्यासाठी त्याचा खूप फायदा होतो अगदी त्यांनी किंवा तुम्ही पारण करताय लहान मुलांना तुम्ही जवळ घेऊन बसले तरीसुद्धा चालेल कॉलेजच्या मुलं मुली आहे ते सुद्धा हे पारण करू शकतात त्यासाठी असे काही नियम नाही आहे समजा पारण करताना तुम्ही एक सात तीन असे पारायण करताय तुम्ही रोज जरी केले तरी चालेल फक्त गुरुवारी तुम्ही माजताय संपूर्ण पोथी तसं पण चालेल यासाठी फार असा नियम नाही की आत्ताच केलं पाहिजे तेव्हा फक्त तुमची मनामध्ये इच्छा असणं गरजेचं आहे मी सांगितलं काय आज जर तुम्हाला वाटतंय की मला उद्या पारण करायचंय तुम्ही लगेच दोन चार फुलं आणा स्वामींना नमस्कार करा मुजरा करा पारण्याला बसा फार असं काही नाही की मग हेच मग तेच अजिबात नाहीये ठीक आहे तर बघा असं हे स्वामीचरित्र सारामृताचं पारायण करण्याचे खूप लाभ आहे मनातली कठोरातील कठोर इच्छा जी आहे ती पूर्ण होते स्वामी आपले साथ सोडून कधीही जात नाही हे पारायण म्हणजे आहे ना हे केल्यामुळे तुम्हाला सांगण्यापेक्षा जेव्हा तुम्ही स्वतः कराल तर तेव्हा तुम्हाला त्याचे अनुभव नक्की येतील तर नक्की कराल तुम्ही अशी मी अपेक्षा करते व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा शेअर करा आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा धन्यवाद श्री स्वामी समर्थ